अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त बारामतीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमात शरद पवार संबोधित करत आहेत. यावेळी बोलताना शरद पवार यांनी आरक्षणाबाबत ठोस भूमिका घेतली आहे. धनगर आरक्षणासंदर्भात शरद पवारांनी मोठं विधान केलंय. मधोजी शिंदे धनगर आरक्षणासाठी सुप्रीम कोर्टात जाणार आहेत, त्याला आम्ही पूर्ण मदत करणार आहोत, असं शरद पवारांनी जाहीर व्यासपीठावर आश्वासन दिलंय. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमातील भाषण संपल्यानंतर शरद पवार पुन्हा व्यासपीठावर आले. भाषण संपल्यानंतर माईकवरून त्यांनी ही घोषणा केली आहे. सुप्रीम कोर्टातील लढण्यासाठी पूर्ण मदत करणार असल्याचं पवारांनी म्हटलंय. अहिल्याबाई होळकरांवरही अनेक संकट आली, पण तेव्हा देखील त्यांनी धैर्य दाखवलं. आज धनगर समाज कष्टाळू समाज आहे. ह्या समाजाचं देशाच्या स्वातंत्र्यात योगदान मोठं होतं. या बारामतीत स्वातंत्र्याची चळवळ सुरू झाली. जगन्नाथ कोकरे हे त्यासाठी तुरुंगात गेले होते. अनेकांची नावं सांगत येतील. मला 50 वर्ष राजकारणात साथ दिली. लोकांनी माझ्या मागे ताकद उभी केली. आज बारामती आपण अहिल्याबाई होळकर यांच्या नावानं 500 कोटी रुपये खर्च करून आपण मेडिकल कॉलेज करत आहोत. अनेक संस्था आपण आज उभ्या करत आहोत, असंही शरद पवार म्हणाले.